नमस्कार मंडळी, मी रुचा दिनकर आणि आज आपण माहिती करून घेणार आहोत अहिराणी संस्कृतीला नवसंजीवनी देणाऱ्या अवलियांबद्दल. आपण अनेकदा म्हणत असतो की तरुणाईला आपल्या संस्कृतीची ओळख नाही, पण खानदेश या समजाला छेद देण्याचं काम करत आहे. सध्या अहिराणी भाषा ही महाराष्ट्रात प्रचंड वेगाने लोकप्रिय होत आहे. फक्त अहिराणी भाषाच नाही, तर अहिराणी कला, परंपरा, त्यांचे सण हे देखील महाराष्ट्रभरात चर्चिले जात आहेत. याचं श्रेय संपूर्ण खानदेशाला असलं तरी यात काही अवलिये आहेत ज्यांनी आपल्या परंपरांचा, संस्कृतीचा मान राखत त्या संस्कृतीला वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलं आहे. सचिन कुमावत, विनोद कुमावत, पुष्पा ठाकूर, त्रिशा पवार यांनी तयार केलेली अहिराणी गाणी संपूर्ण जगात धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओजवर येणाऱ्या व्ह्यूजचे प्रत्येक रेकॉर्ड मोडत काढत ही गाणी सुपरहिट करण्याची किमया हे कलाकार साधत आहेत. दुसरीकडे आजच्या डीजेच्या जगात शिरपूरचे आबा चौधरी आणि धीरज चौधरी, देव मामलेदार बँडचे रमाकांत कापडणीस, गलंगी येथील दीपक ब्रँडचे देवराज कुटुंबीय आणि असे असंख्य बँड नाशिक, धुळे, जळगाव आणि पार सुरत पर्यंत खानदेशी बोलीचा झेंडा मिरवत आहेत. कानबाई माता हे खानदेशचं कुलदैवत. कानबाई मातेचे अनेक सण उत्सव दशकानुदशक खानदेशात सुरू आहेत. कानबाई मातेच्या याच उत्सवाला ही मंडळी एक जल्लोष प्राप्त करून देतात. खानदेशातील भगत हा देखील एक श्रद्धेचा विषय. अमळनेर येथील महंत दादू भगत यांच्याविषयी आस्था आहे. आपल्या कणखर आवाजात महंत दादू भगत कानबाई मातेचा जागर करतात. तसेच खानदेशी मातीतील दोंडाईचा येथील रविकिरण महाराज आपल्या अनोख्या शैलीतून समाजाचं प्रबोधन करत आहेत. नंदुरबार येथील गोकुळ पाटील हे देखील अशा कार्यक्रमांचं आयोजन करून खानदेशी संस्कृतीला पुढे नेण्याचं काम करत आहेत. या सर्वात विसरायला नको ते म्हणजे खानदेशी रील स्टार्स. अहिराणी भाषेत रील्स बनवून हे आपलं करिअर तर करत आहेतच, पण आपल्या भाषेची, आपल्या संस्कृतीची लाज न बाळगता त्याचा अभिमान बाळगा हे देखील सांगत आहेत. यात खानदेशची संगी म्हणजे निकिता पाटील, क्रांती पाटील या महिलांची बाजू विनोदी पद्धतीने मांडत आहेत. तर कैलास गोसावी उर्फ लकीभाई, मोहन प्यारे, श्याम पवार, राकेश शिरसाट यांसारखी मंडळी लोकांचे मनोरंजन करण्याबरोबर सामाजिक संदेश देण्याचं काम करत आहेत. मी आतापर्यंत उल्लेख केलेली नावं जरी प्रातिनिधिक असली तरी अशी अनेक माणसं अहिराणी भाषा, अहिराणी संस्कृतीला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत.